महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गोविंदा आला रे या सरकार राज चित्रपटातील गाण्यावर गाडीतून स्टंट करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ठाण्यातील काही युवकांना मोठी किंमत मोजावी लागली आहे. संबंधित युवकांनी सार्वजनिक रस्त्यावर अपघातास कारणीभूत ठरू शकेल अशा पद्धतीने स्टंट करत नागरिकांच्या सुरक्षिततेचा खेळ मांडल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बीनू वर्गीस यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात केली आहे. या व्हिडिओमध्ये प्रमुख आरोपी शाहेद रहीम शेख तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर थेट गाडीतून स्टंट करताना दिसतोय. त्याच्यासोबत अन्य युवकही हेल्मेटशिवाय दुचाकीवर मागे चालताना दिसतायत. हा प्रकार इंदिरानगर नाका परिसरात घडला असून मुख्य आरोपीवर यापूर्वीही खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. झोन 5चे उपायुक्त प्रशांत कदम यांनी तात्काळ कारवाईचे निर्देश देत केवळ 2 तासात पोलिसांनी आरोपींचा माग काढून त्यांना अटक केली आहे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 189(2), 190, 270, 281, 285, वाहतूक कायदा कलम 184, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37(1), 3 व 135 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. शाहेद रहीम शेख, तौसिफ शेख, इर्शाद शेख, समीर शेख, सरफराज शेख, साजिद शेख, इर्शाद अली अशी अटक आरोपींची नावं आहेत. सर्व आरोपी आंबेवाडी, वागळे इस्टेट, ठाणे येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी या स्टंटमध्ये वापरलेली रेड स्विफ्ट कारही जप्त केली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी असे प्रकार गांभीर्याने घेतले जातील आणि कोणत्याही बेजबाबदार वागणुकीस माफ केलं जाणार नाही, असा इशारा ठाणे पोलिसांनी दिलाय. Bureau report, Swanand media, Thane.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.